तो हॅलो गाईस, आज माझा एक महिना पूर्ण झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये एक टॅबलेट आहे लास्टची, ती मी आता ह्याच्यामध्ये टाक आहे, कारण सर्व लास्टची पूर्ण तुटलेली होती, टॅबलेट तुटलेली होती, बुक्का झालेला होता. तर तुम्ही बघू शकता, तर ह्याच्यामध्ये टाकलेली आहे, धुवासारखा उडतोय. तर गाईस, आज हे एक महिना दोन डब्बे आलेला मला ऑनलाईन मागवलेलं, तर हे दोन पूर्ण झाले, आज शेवटचं आहे. तर तुम्ही बघू शकता चेहरा माझा बघू शकता, झूम करून ओके. बघू शकता, एवढा काय फरक नाही आला, पण पहिल्यापेक्षा चांगलं वाटतंय ना. पहिला पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये माझा चेहरा बघा आणि आत्ता बघू शकतात कसं आहे. आणि अजून मी अजून एक महिन्यासाठी ऑर्डर केलेली आहे, ते अजून आलेलं नाही आहे, तर 2-3 दिवस तरी गॅप पडणारच आहे. तर तुम्ही बघू शकता, एक दुसरी पण आहे, तुम्हाला दाखवते. माझ्या बाईने इकडे फेकून दिलेली खेळायला तेव्हा, बघू शकता कुठे गेलं, हे बघा दोन ते आणि दोनही संपलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता माझा चेहरा कसा आहे. थांबा, मला आता हे पिऊन पहिले, हे बघा आता हा लास्ट आहे. टेस्ट एकदम मस्त लागते. टेस्ट ते जेरी चॉकलेट असतं ना तसं लागते.
तर गाईस बघू शकता, मी डायरेक्ट असाच व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण मला एडिट वगैरे करता येत नाही. तर अगोदरच्या पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. तरी आहे इकडे असं, हे मला आत्ता पुढे आलेले आहे, पण हे पिल्यावरती दुसऱ्या पुढे येत नाही असं नाही, येतात म्हणजे असं. पण चेहरा थोडाफार क्लीन झालेला आहे, पहिल्यापेक्षा बरा वाटतो. तर मी अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात माझा चेहरा कसा होता आणि आता कसा आहे. तर तुम्ही घेऊ शकतात आणि ट्राय करून बघू शकतात. तसं माझे खड्डे वगैरे तसंच आहे, पण त्यातल्या त्यात पहिल्यापेक्षा तरी चांगलंच आहे. एकदम ते दाखवतात व्हिडिओमध्ये की एकदम ब्राईटनेस येते, 15 दिवसामध्ये एकदम चेहरा क्लीन होतो आणि एकदम गोरा होतो, तसं काय नाही आहे. पण जे काय थोडंफार असते ना, ते थोडं होतं क्लीन, थोडं थोडं. एकदम गोरा चेहरा नाही होते, कारण चेहरा माझा असाच होता, बस काळे डाग होते इकडे तिकडे, है ना. थोडा काळा पण होता चेहरा थोडा थोडा, पण थोडा उजळला आता. एकदम असा नाही की ते दाखवतात एकदम गोरा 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 दाखवतात, तसं काय नाही आहे, नॉर्मली होतो. कारण मी 1 महिना घेतलेला आहे मी गोळ्या त्या, तर तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला माझा अगोदरचा चेहरा कसा होता ते बघायचे असेल तर तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर कसं वाटलं तुम्हाला? बाय.